श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. तर बघा, काल आणि आज आत्ता आत्ता वाजलेले आहेत चार, म्हणजे आत्ता दुपारचा दिवस आणि कालचा पूर्ण दिवस. तर काल दोन दिवसात ही इतकी ब्लाऊज तयार झालेली आहेत. हुक्क बटनसाठी दिली होती, तर आता हुक्क बटन करून आलेली आहेत. तर ह्याचं ओव्हरलॉक देखील मारून झालेलं आहे. आता याला प्रेस करणार आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, इतकी ब्लाऊज ही दोन दिवसामध्ये म्हणजे दीड दिवसामध्ये शिवलेली आहेत. तर ही जवळजवळ बारा ब्लाऊज असतील. तर ब्लाऊजचा स्पीड दसरा, दिवाळी, गणपती असं सण जसं जसं जवळ यायला तर ऑटोमॅटिक स्पीड वाढत वाढत जातो. तर आता ही दीड दिवसाला इतकी बारा झालेली आहेत. तर आता इथून पुढे एक दिवसाला देखील इतकी होतील, काही सांगता येत नाही. इतका स्पीड वाढतो, ऑटोमॅटिक वाढतो, त्याला काही वाढवायला वगैरे लागत नाही. तर बघा, काम जितकं वाढेल तितकं स्पीड वाढतो. तर आता तर काही दिवाळी आलेली आहे, दिवाळीच्या आणि दसऱ्याच्या मध्ये तर खूप अंतरच नाही आहे, त्यामुळे खूपच स्पीड वाढवावं लागणार आहे. तर इथे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे पॅन्टचं कटिंग दाखवलं होतं, तर त्याचं हे टॉप वगैरे सगळे शिवून तयार झालेले आहेत. तर हे दिवाळीसाठी दिवाळीसाठी आलेलं काम होतं, पण वेळ होता म्हणून मी आत्ताच तयार केलेले आहेत. हे दोन्ही ड्रेस दिवाळीसाठी होते आणि दिवाळीसाठी ब्लाऊजच्या देखील ऑर्डर यायला लागले. तर आता किती घ्यायची आणि कधी बंद करायचं हे समजून झाले, कारण अजून दसऱ्याचंच काम बाकी आहे आणि दिवाळीची ऑर्डर देखील यायला लागले. तर पाहू शकता, तर हा एक टॉप आहे आणि ही पॅन्ट. तर ह्याचं कटिंग मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आता ह्याला देखील प्रेस करायचं आहे. तर बघा, हे खालच्या साईडला खूप लांब अशी पॅन्ट होते, कारण हे इथपर्यंत अशी या पायाला खाली चुन्या पडतात. तर हे बघा, तर आता हे सगळं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि हा देखील एक तसाच सेमच रिंकल पॅन्ट आहे आणि हा देखील एक टॉप आहे. सेमच दोन्हीनी दोघींनी सांगितलेलं आहे. सेम बाही, सेम गळे, काहीसुद्धा बदल नाही, फक्त मटेरियलच्या कलरमध्ये बदल आहे. मटेरियलसुद्धा सेमच डिझाईनचे आहेत. तर हे बघा, तर आता मी हे सगळं प्रेस करून घेते. म्हणजे एकदा प्रेस करून हे सगळं ठेवून व्यवस्थित ज्याचं त्याचं नाव घालून त्यांच्या त्यांच्या बॅगमध्ये ठेवून दिलं की म्हणजे ते क्लायंट आले की त्यांना द्यायला येतं आणि बाकीच्या कामाला आता हात लावायला येतो. तर अजून दोन तीन ब्लाऊज जी परवा शिवलेली होती ती अजून हुक लावून यायची आहेत. ही अर्जंट होती म्हणून ही पहिला मागून घेतलेली आहेत आणि ती अजून तीन असतील बहुतेक, तर ती अजून यायची आहेत. ती ब्लाऊज प्रेस केल्यानंतर दाखवते मी कशी कशी शिवले. त्यातली काही डिझाईनची देखील आहेत, काही सिम्पल आहेत, काही कटोरी आहेत, काही ती देखील दाखवणार आहे. तर अजून तीन ते चार ब्लाऊज तिकडं लावायसाठी दिलेली आहेत, ती आल्यानंतर ती देखील तुम्हाला दाखवीन. तर एक व्हिडिओ असा देखील बनवीन मी, तर कशा ब्लाऊजला मी किती शिलाई घेते हा देखील तुम्हाला एक मी व्हिडिओ बनवून दाखवीन. तर आता आता हे सगळं प्रेस वगैरे करूनच उद्याच मग दुसऱ्या कामाला हात लागणार आहे. तर पहिला मला आज हे प्रेस करून झाल्यानंतर जर वेळ मिळाला तर मला काही ब्लाऊज कटिंग करायचे आहेत, म्हणजे जेव्हा मी उद्या शॉपमध्ये येईन, आल्या आल्या मला शिवायला बसायला बरं, कटिंग काही करण्याची गरज माझ्याकडे जे कारागीर होती ते तर नाही आहे आता, तर तिच्या जागेला तर दुसरी मिळालेली आहे. तर देवाची कृपा तर लगच्या लगेच मिळाली आणि तिने बऱ्याच साड्या फॉल लावले. तर ह्या बघा, ह्या बऱ्याच साड्या तिने फॉलसुद्धा लावून दिलेत. तर खूप छान असा फॉल तिने देखील लावलेला आहे. तर ह्या सगळ्या साड्या आता दसऱ्यामध्ये द्यायच्या आहेत. तर कलर वाईज साड्या आहेत, तर सगळ्या आता द्यावेच लागणार होत्या. तर मला ह्याचं खूप टेन्शन आलं होतं की आता साड्यांचं काय करायचं, कोण साड्या करणार, मी साड्या करत बसले तर ब्लाऊज कोण शिवणार. तर ब्लाऊज शिवायला सुद्धा एक ताई आहे, पण तरी देखील इतकं काही काम आवरत नाही. तर बघा, त्या इतक्या साड्या तिने एका दिवसामध्ये करून दिलेल्या आहेत. तर अजून थोड्या साड्या आहेत त्या तिने फॉल लावलेला आहे, पण हातशिलाई घालण्यासाठी ती घरी घेऊन गेलेली आहे. तर ते आता हातशिलाई घालून उद्या घेऊन येईल, त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ह्या इतक्या साड्या बघा, तर ह्या इतक्या साड्या आता फॉल लावून झालेल्या आहेत. आता ह्या देखील अगदी व्यवस्थित असं कॅरीबॅगमध्ये घालून ज्याच्या ज्याच्या आहेत त्यांची ब्लाऊज आणि साड्या कॅरीबॅगमध्ये घालून व्यवस्थित ठेवून देते, म्हणजे शॉपमध्ये सुद्धा थोडी जागा रिकामी होईल. तर तर काही क्लायंटला फोन करून सांगावं लागतं की तुमचं तयार आहे न्या म्हणून, कारण मग बाकीचं ठेवायला जागा राहत नाही. खूप मोठं शॉप आहे तरी देखील खूप अडचण होते, कारण सामान देखील विकायला ठेवलेलं आहे, लेस वगैरे सुद्धा. आणि आता जर दिवाळीचं काम यायला लागलं, त्या पिशवी आणि हे सगळं गोंधळ गोंधळ होतो, म्हणून जे तयार झालेलं आहे ते लक्षात लगेच त्या क्लायंटनं नेलेलं हे बरं असतं. तर हे बघा, तर ह्या साड्या आता मी त्याच्यात ठेवून देते पहिला. तर इथे बघा, मी ड्रेस प्रेस करून घेत आहे. तर ड्रेस कसा प्रेस करायचा किंवा त्याची घडी कशी टाकायची असते ड्रेसची, हे मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. शॉर्ट किंवा लाँग व्हिडिओमध्ये असेल तर तो तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर पुन्हा हवा असेल ड्रेसची वगैरे घडी प्रोफेशनल पद्धतीने कशी टाकायची, तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला पुन्हा एकदा तो व्हिडिओ छोटासा का असताना बनवून दाखवीन. तर बघा, आता हा ड्रेस प्रेस करून झालेला आहे. आता ह्याची घडी टाकून मी ठेवून देते. तसं दुसरा देखील ड्रेस प्रेस करते, कारण अजून बरेच ब्लाऊज आहेत ती देखील प्रेस करायची आहेत. तर हा येलो कलरचा ड्रेससुद्धा प्रेस करून झालेला आहे. आता मी ब्लाऊज प्रेस करण्यासाठी घेणार आहे. तर ब्लाऊज देखील कशा पद्धतीने प्रेस करायचे याचा देखील व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही पहा. आणि जर तुम्हाला नाही सापडला तर तुम्ही मला कमेंट करा, तर ते देखील दाखवेन. तर ब्लाऊज बघा की छान असं प्रिंटेड डिझाईनचं आहे आणि खूप छान असं शिवलेलं देखील आहे. तर त्या लेडीजचं तर काही तक्रारच नसते कधीच, त्यांना खूप छान असे ब्लाऊज बसतात. तर बाकीची सगळी ब्लाऊज मी प्रेस करून घेते. तर आता इथून पुढे दिवाळी होईपर्यंत तुम्हाला डिझाईनचे ब्लाऊज पाहायला जास्त मिळणार आहेत. स्लीव डिझाईन म्हणा किंवा पाठीची बॅकची डिझाईन किंवा बोटनेक ह्या पद्धतीचे ब्लाऊज पाहायला जास्त मिळणार आहेत, कारण इतकी डिझाईन असते आणि इतक्या आणि जे क्लायंट असतात ते इतके व्हरायटी आणि इतकी छान छान वेगवेगळी डिझाईन घेऊन येतात, काय सांगायलाच नको. ते फ्री त्या त्यांच्या त्यांच्या फोनमध्ये स्क्रीनशॉट मारून घेऊन येतात आणि मग दाखवतात किंवा मला पाठवतात की अशी सेम बनवा म्हणून. तर ती कधी यूट्यूबला सुद्धा आपण पाहिलेली नसते, अशा काही डिझाईन देखील असतात. तर कुठून कुठून घेऊन येतात माहीत नाही, पण सगळे असे क्लायंट आता अलीकडे तर मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट मारून आणूनच दाखवतात आणि ह्या पद्धतीचे करा म्हणतात. तर हे ब्लाऊज बघा, एका ताईने त्यांच्या काठपदर साडीवर घेतलेलं आहे. तर त्यांच्या काठपदर सा साडीवरील ब्लाऊज त्यांना आता बसत नव्हतं, त्यामुळे त्यांनी हे घेतलेलं आहे. तर त्यांनी सांगितलेलं होतं की लाल साडी आहे आणि त्याला मॅचिंग व्हावं, त्याच्यावरच वाटावं असं डिझाईन करा. तर मी ही अशा पद्धतीची डिझाईन बनवलेली आहे आणि लाल कलरचा गोट लावलेला आहे, त्यामुळे कसं साडीवरती उठून दिसेल. आणि या ब्लाऊज पिसामध्ये देखील तीन कलर आहेत, लाल, मोरपंखी आणि गोल्डन असं तीन कलरचं हे ब्लाऊज आहे. आता ह्याला राहिलेले आहेत फक्त पॅच लावायचे. तर कुठले पॅच लावायचे बघूया. तर मी इथं दोन तीन प्रकारचे पॅच घेतलेले आहेत, तर कुठले मॅच होतात ते पाहणार आहे. तर हे बघा, हे कसे वाटतील गोल्डन, हे बाजूला ठेवते आणि हे रेड कलरचं लावून बघते. तर हे इतकं मॅच होत नाही. तर हे लाल आहे, हे पण इतकं जास्त उठून दिसत नाही. तर मी परत ते गोल्डनचंच लावले, कारण ते थोडे जास्त उठून दिसायला लागलेत आणि ब्लाऊज देखील छान दिसायला लागले. तर तुम्हाला लावून दाखवते कशा पद्धतीने दिसतोय ब्लाऊज. तर बघा, खूप छान असे ब्लाऊज दिसत आहे. तुम्हाला गळा हा छोटा वाटत असेल, पण खूप मोठा गळा आहे हा, साडेनऊ इंचाचा गळा आहे. तर घातल्यानंतर हे ब्लाऊज इतकं छान दिसणार आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर त्या लेडीजनी घातल्यानंतर त्याचा फोटो तुम्हाला मी दाखवीन, कारण त्या ताई फोटो पाठवण्यासारख्या आहेत.
वन टक्स ब्लाऊज आहे बघा.
तर आता ही बघा, हे आहे वन टक्स ब्लाऊज, त्याच ताईंचं आहे.
आणि ह्याला पाठीमागं अशी लेस लावलेली आहे.
त्यांनी याला सिम्पलच शिवायला सांगितलं होतं, फक्त पाठीमागं गोल वळा बनवून मी अशी छोटीशी रेड कलरची लेस लावलेली आहे.
तर बघा, हे वन टक्स ब्लाऊज आहे आणि पाठीमागच्या साईडला अशा पद्धतीने.
तर लेस याला खूपच छान उठून दिसत होती. तर तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीची मी लेस लावलेली आहे. तर खूप छान अशी लेस दिसत होती या ब्लाऊजला. तर हे बघा, हे देखील त्याच ताईंचं ब्लाऊज आहे. तर त्यांची चार ब्लाऊज होती, तर ती सगळी मी व्यवस्थित प्रेस करून एका साईडला ठेवून देते. त्यानंतर मग बाकीच्या कस्टमरची ब्लाऊज प्रेस करते. ते ब्लाऊज प्रेस करत होते तितक्यात एक क्लायंट आलेलं होतं. तर त्यांची शिवलेली ब्लाऊज देखील न्यायची होती आणि त्या सांगायला आल्या होत्या की दिवाळीला माझं आणि माझ्या मुलीचं एक ब्लाऊज शिवून द्यायचं म्हणून. तर बरं म्हटलं, त्यांना घेऊन या. तर हा इतकाच व्हिडिओ मी आज बनवला होता. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.